मोठी बातमी, शेतकरी कर्जमाफी मिळणार, तटकरेंनी दिले संकेत, म्हणाले आमचा यू टर्न. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीच्या संदर्भातल्या अनेक बातम्या समोर आलेल्या आहेत आणि अशातच आता तटकरेंनी कर्जमाफीबद्दल पुन्हा एकदा माहिती दिलेली आहे. कर्जमाफी होणार, पण त्याच्यासाठी काही यू टर्न घेणार असल्याची माहिती त्यांनी सांगितलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, कधीपर्यंत हे कर्जमाफी होणार आहे हे संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. तटकरेंचं काय म्हणणं आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्यात पुन्हा सत्तेत येण्यासाठी विधानसभा निवडणूक कालावधीत महायुतीने शेतकरी कर्जमाफीसह अनेक घोषणा केल्या होत्या. त्यापैकी काही सत्यात उतरल्या तर काही आतापर्यंत बंद झाल्या आहेत. तर शेतकरी कर्जमाफीच्या घोषणेवर याआधीच राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी हात वर केले असून आपण याबाबत कधी वक्तव्य केलेच नाही असं म्हटलं होतं. यामुळे फक्त निवडणुकीसाठी ही घोषणा करण्यात आल्याचे समोर आले होते. पण आता याच घोषणेवरून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी सूचक वक्तव्य केलं आहे. त्यांनी शेतकरी कर्जमाफीपासून आम्ही यू टर्न घेतलेला नाही, जाहीरनाम्यातील घोषणा टप्प्याटप्प्याने पूर्ण केल्या जातील असं ते म्हणाले. राज्याच्या निर्मितीला 65 वर्ष पूर्ण होत असून त्यासाठी 1 ते 4 मे दरम्यान गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती तटकरे यांनी दिली आहे. यावेळी शेतकरी कर्जमाफीसह लाडकी बहीण योजनेसह इतर गोष्टींवर चर्चा केली. यावेळी त्यांनी लाडकी बहीण योजना यशस्वी योजना असून ती सरकारची सर्वात यशस्वी योजना असल्याचे म्हटलं आहे. पण या योजनेचा राज्याच्या तिजोरीवर परिणाम होत असून इतर विभागांच्या निधीला फटका बसल्याच्या प्रश्नावर तटकरे यांनी उत्तर दिलं आहे. त्यांनी या योजनेत आजही महिला मोठ्या प्रमाणात सहभागी होत आहेत. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात राज्याची वाटचाल विकासाकडे सुरू आहे. त्यामुळे ही योजना भविष्यात देखील बंद होणार नाही. तर राज्यात पुन्हा सत्तेत येण्यासाठी आम्ही खूप कामे केली आहेत. तर प्रचाराच्या दरम्यान जाहीरनाम्यातून अनेक घोषणा केल्या आहेत, ज्यात शेतकऱ्यांना कर्जमाफी ही देखील घोषणा होती. भाजप, शिवसेना आणि आम्ही तिघांनीही महायुतीच्या संयुक्त जाहीरनाम्यात याची घोषणा केली होती. यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी या घोषणेपासून आम्ही यू टर्न घेतलेला नाही. जाहीरनाम्यातील सर्वच घोषणा टप्प्याटप्प्याने नक्की पूर्ण केल्या जातील, यासाठी राज्य सरकार कारवाई करत असल्याचेही तटकरे यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता कर्जमाफीच्या संदर्भातल्या अनेक बातम्या समोर येत आहेत. अशात आता सुनील तटकरे यांनी देखील कर्जमाफीसाठी एक वेगळा संकेत दिलेला आहे. जाहीरनाम्यातील सर्व घोषणा पूर्ण केल्या जातील, त्यामध्ये कर्जमाफी, लाडकी बहीण योजनेचे पैशामध्ये वाढ अशा बऱ्याचशा योजना देखील पूर्ण केल्या जातील असे त्यांनी एक सूचक संकेत दिलेले आहे. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की लवकरच कर्जमाफी होईल आणि शेतकऱ्यांना लवकर फायदा होईल. अपेक्षा करतो आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा.